नमस्कार. MAHA TET हे नाव ऐकलं की अनेकांच्या मनात थोडी धाकधूक सुरू होते, नाही का? खूप साऱ्या गोष्टी कानावर पडतात, काही खऱ्या, काही खोट्या, आणि मग आपला गोंधळ उडतो. पण आता काळजी करायची काहीच गरज नाही, कारण आज आपण महाटेटबद्दलचे सगळे गैरसमज दूर करणार आहोत आणि त्यामागचं नेमकं सत्य काय आहे हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
खरं सांगायचं तर अनेकदा परीक्षा जेवढी अवघड नसते, त्यापेक्षा जास्त तिच्याबद्दल पसरलेल्या चुकीच्या कल्पना आपल्याला घाबरवतात, हो ना? पण आज आपण नेमकं हेच करणार आहोत. याच भीतीवर आणि गैरसमजांवर मात करायची आहे. चला तर मग महाटेटबद्दल सगळं काही स्पष्ट करून घेऊया आणि एकदम आत्मविश्वासाने तयारीला लागूया.
चला तर मग सुरुवात करूया. एक एक करून ते गैरसमज बघूया जे सगळीकडे पसरलेले आहेत आणि त्यामागचं सत्य काय आहे तेही जाणून घेऊया. म्हणजे काय होईल की आपल्या तयारीला एक योग्य दिशा मिळेल.
आता बघा, सगळ्यात पहिला आणि सगळ्यात कॉमन गैरसमज तो म्हणजे MAHA TET प्रचंड कठीण परीक्षा आहे, हो की नाही? अनेक जण तर परीक्षेला सामोरे जायच्या आधीच या गोष्टी ऐकूनच घाबरतात. पण खरंच यात किती तथ्य आहे? चला जरा बघूया.
तर सत्य हे आहे की MAHA TET ही परीक्षा पाठांतर करणाऱ्यांची नाहीच मुळी. ही परीक्षा आहे संकल्पना समजून घेणाऱ्यांची. म्हणजे ज्यांचा बालभारती, NCERT आणि सगळ्यात महत्त्वाचं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, ज्याला आपण CDP म्हणतो, ह्याचा अभ्यास पक्का आहे ना, त्यांना ही परीक्षा मध्यम स्वरूपाचीच वाटते. त्यामुळे उगाच घाबरण्याऐवजी विषय समजून घेण्यावर लक्ष केंद्रित करणं जास्त महत्त्वाचं आहे. आता येतो दुसरा गैरसमज, आणि हा तर असा आहे की जो अनेक मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं मनोधैर्यच खच्ची करून टाकतो. तो म्हणजे, अरे फक्त इंग्लिश मीडियमवालेच पास होऊ शकतात. अनेकांना असं वाटतं की आपलं शिक्षण मराठीतून झालंय म्हणजे आपलं काही खरं नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, MAHA TET परीक्षा ही मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये देता येते. पेपर तपासणाऱ्याला तुमची भाषा नाही तर तुमचं विषयाचं ज्ञान बघायचं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी हजारो मराठी माध्यमाचे विद्यार्थी ही परीक्षा चांगल्या गुणांनी पास होतात. त्यामुळे हा विचार डोक्यातून काढूनच टाका.
अच्छा, आता पुढचा मुद्दा. हा विशेषतः अशा लोकांसाठी आहे ज्यांना शिकवण्याचा अनुभव आहे. त्यांना काय वाटतं की अरे मला तर शिकवण्याचा अनुभव आहे, मला कशाला वेगळा अभ्यास करायची गरज आहे.
हे बघा, अनुभव नक्कीच कामी येतो, यात वादच नाही. पण तो अभ्यासाला पर्याय होऊ शकत नाही. कारण परीक्षेचा अभ्यासक्रम बदलतो, CDP सारखे विषय, नवीन शिकवण्याच्या पद्धती, या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्याच लागतात. प्रश्नांचं स्वरूप समजून घेण्यासाठी नियमित अभ्यास हा आवश्यक आहे. थोडक्यात काय, तर अनुभव आणि अभ्यास यांची सांगड घालणं खूप गरजेचं आहे.
आता हा तर खूपच मोठा गैरसमज आहे. बाजारात गेलात की ढीगभर गाईड्स मिळतात आणि मग बरेच जण काय करतात की त्यातलं एखादं दुसरं गाईड आणतात, ते वाचतात आणि त्यांना वाटतं झालं, आपली तयारी पूर्ण झाली.
पण थांबा, फक्त गाईड्स वाचून खरंच भागत नाही. खरी तयारी म्हणजे जो पाया आहे ना, तो आहे बालभारती आणि NCERTची पाठ्यपुस्तकं. ती वाचायलाच हवीत. आणि सोबतच मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवून बघणं, त्यांचं विश्लेषण करणं, यानेच आपल्याला प्रश्नांचा प्रकार कळतो आणि आपल्या संकल्पना अधिक पक्क्या होतात. आणि हा एक पहिल्या प्रयत्नात कुणीच पास होत नाही, हा असा गैरसमज आहे जो नवीन उमेदवारांना एकदम निराश करून टाकतो. अनेकांना वाटतं की पहिला प्रयत्न तर फक्त ट्रायल असतो, अनुभव घेण्यासाठी.
अजिबात नाही, हे खरं नाहीये. योग्य प्लॅनिंग, सातत्यपूर्ण अभ्यास आणि अचूक मार्गदर्शन असेल तर पहिल्याच प्रयत्नात MAHA TET पास होणं 100% शक्य आहे. आणि हो, अनेक जण हे करून दाखवतात सुद्धा.
आता हा एक खूप खूप महत्त्वाचा गैरसमज आहे. अनेकांना असं वाटतं की TET पास झालो की झालं, आपल्याला सरकारी नोकरी मिळालीच. जणू काही हे नोकरी मिळवण्याचं फायनल तिकीटच आहे.
पण इथेच खरी गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. MAHA TET ही नोकरी देणारी परीक्षा नाही, तर ही एक शिक्षक पात्रता परीक्षा आहे, म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्ही शिक्षक भरतीच्या प्रक्रियेसाठी पात्र ठरता, पण नोकरीसाठी यानंतर तुम्हाला TAIT सारखी भरती परीक्षा द्यावी लागते. त्यामुळे लक्षात ठेवा, MAHA TET ही पहिली आणि खूप महत्त्वाची पायरी आहे, पण ती अंतिम पायरी नाही.
चला, आता शेवटच्या गैरसमजाकडे वळूया, जो थेट अभ्यासाच्या पद्धतीशी संबंधित आहे. अनेकांना काय वाटतं की सगळं काही घोकून पाठ करून टाकलं की पेपर आरामात सुटतो.
पण आता तसं राहिलं नाहीये. आजकालचे प्रश्न पूर्वीसारखे सरळ सरळ नसतात. ते आता परिस्थितीजन्य असतात. म्हणजे वर्गात एखादी सिच्युएशन दिली जाते आणि त्यावर आधारित प्रश्न विचारतात. तुमचं शिकवण्याचं कौशल्य तपासलं जातं. त्यामुळे फक्त पाठांतर करून काहीच उपयोग होत नाही. प्रत्येक संकल्पना नीट समजून घेणं आणि वर्गात तिचा वापर कसा करायचा हे समजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण सगळे गैरसमज दूर केले. पण मग प्रश्न येतो की यशस्वी होण्यासाठी नक्की करायचं काय? खरा मार्ग कोणता? चला, आता तोच यशाचा मंत्र जाणून घेऊया.
तर यशासाठी या काही गोष्टी अगदी पक्क्या लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे CDP आणि पेडागोगी, म्हणजेच बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर विशेष लक्ष द्या. दुसरं, बालभारतीची पुस्तकं ओळीन ओळ व्यवस्थित वाचा. तिसरं, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा. चौथं, मॉक टेस्ट देऊन सराव करा, म्हणजे वेळेचं नियोजन जमेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची मानसिकता सकारात्मक ठेवा.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? एकच, की आत्मविश्वास हा भीतीतून नाही तर योग्य तयारीतून येतो. आणि एकदा का आत्मविश्वास आला की यशाचा मार्ग आपोआप खुला होतो.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, MAHA TET ही गैरसमजांना घाबरण्याची परीक्षा नाही, तर योग्य तयारी करण्याची परीक्षा आहे. त्यामुळे मनातली सगळी भीती काढून टाका आणि योग्य दिशेने अभ्यासाला लागा. आत्मविश्वास ठेवा, यश नक्कीच मिळेल.